बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. महाराष्ट्रात निळा बावटा कामगार चळवळीची घोडदौड, असंघटित कामगारांच्या हक्कासाठी बहुजन असंघटित कामगार संघटनेची व्यापक मोहीम. महाराष्ट्रातील असंघटित क्षेत्रातील लाखो कष्टकरी कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवणारा क्रांतिकारी झेंडा म्हणून बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य आज नावारूपाला येत आहे. निळ्या बावट्याची विचारधारा, न्याय, समता संघटना महाराष्ट्र राज्य आज नावारूपाला येत आहे. निळ्या बावट्याची विचारधारा, न्याय, समता आणि कामगारांचे हक्क या तिन्ही धाग्यांना एकत्र बांधत संघटनेने राज्यभर कामगारांच्या न्यायासाठी प्रखर लढा उभारला आहे. संघटनेला दिशा देणारे प्रमुख नेतृत्व माननीय डॉक्टर शंकरदादा मार्तंड माने यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची कामाची व्याप्ती झपाट्याने वाढत आहे. आज महाराष्ट्रातील सुमारे तीस जिल्ह्यांमध्ये संघटनेची मजबूत रचना उभारली गेली असून काही जिल्ह्यांमध्ये संघटनेची मजबूत रचना उभारली गेली असून काही जिल्ह्यांमध्ये आंदोलनात्मक कामगिरी प्रभावीपणे गती घेत आहे. मुंबई विभाग, पालघर, ठाणे, रायगड तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यात संघटना ठोसपणे कार्यरत आहे. सांगली व निळा बावटा सांगली हा निळा बावटा चळवळीचा मुख्य केंद्रबिंदू बनला आहे. नेतृत्व गटात माननीय प्रदेशाध्यक्ष शहाजीबापू केंगार, माननीय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संदीप धुमाळ, माननीय मुंबई प्रदेशाध्यक्ष दीपक वाघ, माननीय प्रदेश उपाध्यक्ष व कोल्हापूर प्रभारी संतोष वानखडे, माननीय महिला प्रदेशाध्यक्षा उज्ज्वला करडे, माननीय महिला सांगली जिल्हाध्यक्षा राखी शिंदे, माननीय कायदेशीर व ऑफिशियल संपर्क प्रमुख सुनील खोत, माननीय पालघर जिल्हाध्यक्ष मंगेश सावंत, माननीय रायगड जिल्हाध्यक्ष अशोक वाघमारे, माननीय ठाणे जिल्हाध्यक्ष विकास इंगळे, माननीय सातारा जिल्हाध्यक्ष नंदा शिंदे यासह सर्व पदाधिकारी कामगारांच्या हक्कासाठी अहोरात्र धडपड करत आहेत. ही चळवळ फक्त आंदोलनाची नाही तर बदल घडवण्याची आहे. कामगारांच्या मुलांना शिक्षण, डॉक्टरी, इंजिनिअरिंग, स्पर्धा परीक्षा यासाठी सहाय्य, गरजू मुलींच्या विवाहासाठी पाठबळ, भांडीपेटी, घरकुल, बायोमेट्रिक नोंदणी, नाकापुस्तिका यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात संघटनेचा मोठा हातभार आहे. अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना कायदेशीर जबाबदारीस सामोरे जावे लागेल अशी ठाम भूमिकाही संघटनेने घेतली आहे. कामगारांचा न्याय हा जन्मसिद्ध हक्क आहे हा निळ्या बावट्याचा बुलंद संदेश राज्यभर झंकारत असून प्रत्येक कामगारापर्यंत निळा बावटा पोहोचवण्याचा संघटनेचा निर्धार आहे. कामगार सुरक्षित, शिक्षित, सन्मानित व मजबूत व्हावा हा व्यापक उद्देश साध्य करण्यासाठी संघटना राज्यभर मजबूत कार्यकारिणी उभारत आहे. कामगारांना आवाहन करण्यात आले आहे की आपल्या नजीकच्या संघटना कार्यालयाशी संपर्क साधा, तक्रारी मांडा, सदस्य व्हा आणि या हक्काच्या लढ्याला सामूहिक बळ द्या. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.